नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील गारवड व मगरवाडी येथे दुष्काळजन्य परिस्थिती असून पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली होती. ही बाब जिल्हा नियोजन समिती सदस्य के.के. पाटील यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या समोर सांगितली. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी त्यांच्या सहकार्यातून व जिल्हा नियोजन समिती सदस्य के.के. पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून 2 टँकर गारवड व मगरवाडी येथे देण्यात आले. एकीकडे महापूर येत असताना माळशिरस तालुक्यातील पश्चिम भागामध्ये अनेक गावांची पिण्याच्या पाण्याची अवस्था बिकट झाली आहे. अशा परिस्थितीत भारतीय जनता पार्टीच्या वतीने पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी टँकर सुरू केल्याने आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी सोलापूर जिल्हा नियोजन समिती सदस्य के.के. पाटील, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब सरगर, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब वावरे, नगरसेवक आकाश सावंत, महिला तालुका अध्यक्ष नीताताई मगर, संघटन सरचिटणीस संजय देशमुख, युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष युवराज वाघमोडे, मिनीनाथ मगर, वसंत मगर पाटील, महमूद मुलानी व गारवडमधील ग्रामस्थ व महिला उपस्थित होते. शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या 2 कोटी 25 लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या 1 कोटी 10 लाखांपर्यंत पोहोचली असून 53,000 सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. Mobile number 9850104914, 9766703514.